सयाजी शिंदे हे चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध नाव असून त्यांनी मराठी, हिंदी आणि साऊथ फिल्म इंडस्ट्रीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. पण माणूस कितीही मोठा झाला तरी त्याने आपल्या मायभूमीला नेहमीच लक्षात ठेवायला हवे. वेळ मिळेल तेव्हा तिचे ऋण फेडायला हवेच. याचेच उदाहरण म्हणजे सयाजी शिंदे. गेल्या काही वर्षांपासून ते निसर्गाची जपणूक करण्यासाठी सामाजिक कार्य करतायत. त्यांनी सह्याद्री देवराई या संस्थेची स्थापना केली असून तिच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचे काम त्यांनी हाती घेतलंय. पण अशातच ते चर्चेत आले ते एका झाडासाठी. सध्या पेठ ते इस्लामपूर रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या मार्गावर असणाऱ्या डेरेदार वड आणि पिंपळाचे झाड रस्ता रुंदीकरणात तोडण्यात येणार असल्याची माहिती वृक्षप्रेमी शिंदे यांना मिळाली. त्यांनी लगेचच त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. पर्यावरणाच्या वाढत्या समस्या पाहता जास्तीत जास्त मोठी झाडे वाचवणे आवश्यक आहे. त्यामुळे वृक्षप्रेमी सयाजी शिंदेंनी संबंधित अधिकारी आणि रस्ता कॉन्ट्रॅक्टरांना मोठ्या झाडांचे महत्त्व पटवून दिले. तसेच ही झाडे वाचवण्याची विनंती केली. आता या झाडाच्या फक्त रस्त्याला लागून असलेल्या फांद्या तोडल्या जाणार आहेत. ही दोन्ही झाडे तशीच ठेवली जाणार आहेत.